मध्यरात्री जेवण आटोपून बाजेवर झोपलेल्या वृद्धावर अनोळखी व्यक्तीने धारदार कोयत्याने प्राणघातक हल्ला करून गंभीर जखमी केले. या हल्ल्यामध्ये त्यांच्या हाताचे एक बोटही तुटले. या घटनेनंतर हल्लेखोर रात्री अंधारात फरार झाले. सुखदेव बाबा क्षीरसागर, वय वर्ष शहात्तर, राहणार पोंदवडी, तालुका करमाळा असे जखमी वृद्धाचे नाव असून सोमवारी पंधरा जानेवारी रोजी मध्यरात्री पोंदवडी येथे ही घटना घडली. सोमवारी रात्री जेवण उरकून सुखदेव क्षीरसागर हे त्यांच्या वस्तीसमोर लाकडी बाजेवर झोपले होते. दारात विजेचा बल्ब चालू होता. मध्यरात्रीनंतर अनोळखी व्यक्ती आले आणि प्रथम वीज पुरवठा खंडित केला. त्यानंतर जीवे मारण्याच्या उद्देशाने ऊसतोड कोयत्याने त्यांच्या डोक्यावर व तोंडावर वार केल्याने सुखदेव हे गंभीर जखमी झाले. या हल्ल्यात त्यांचे एक बोट देखील तुटले. डोक्याला जबर मार लागला. त्यानंतर हल्लेखोर अंधारात पळून गेले. जखमी क्षीरसागर यांना जोरजोरात ओरडू लागले. त्यांच्या आवाजाने नातेवाईक जागे झाले. त्यांनी तत्काळ उपचारासाठी त्यांना करमाळा येथे आणले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी पोलिसांमध्ये अनोळखी हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.